नमस्कार, पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं होम कुक्समध्ये खूप खूप स्वागत आहे. आणि आज आपण होम कुक्समध्ये बनवतो आहे पनीर पराठा. तर बऱ्याचदा बहुतेक जणांचा पनीर पराठा बनवताना फाटतो किंवा जे पुरण आहे ते कडेपर्यंत पोचत नाही. तर यासाठी मी भरपूर अशा टिप्स दिलेल्या आहेत, तर त्या तुम्ही जर का जशाच्या तशा फॉलो केल्या तर तुमचंसुद्धा पनीर पराठा एकदम छान आणि काटापर्यंत एकदम भरपूर असं सारण भरलं जाईल आणि एकसारखा पातळ असा लाटता येईल. आणि सारण भरत असताना कोणती काळजी घ्यायची हे सुद्धा मी या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे, तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर मंडळी, सुरुवातीला आपण इथे पीठ मळून घ्यायचं आहे. त्यासाठी मी इथे गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. तुम्ही याऐवजी अर्ध गव्हाचं पीठ किंवा अर्ध मैद्याचं पीठ किंवा फक्त मैद्याचं पीठ वापरलं तरी चालेल, परंतु गव्हाचं पीठ वापरलं तर थोडंसं ते पौष्टिक पण असतं, त्यामुळे आपण इथे फक्त गव्हाचं पीठ वापरतो आहे. आता या पिठामध्ये आपण घालणार आहे चवीपुरतं मीठ आणि मीठ घातल्यानंतर यामध्ये आपण घालणार आहे तेल. तर इथे मी एक चमचा फक्त तेल वापरणार आहे आणि इथे कच्चंच तेल घ्यायचं आहे, गरम किंवा कोमट तेल घ्यायचं नाही. आणि तेल पिठामध्ये घातल्यानंतर हे तेल पूर्ण पिठाला लावून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण पीठ मळून घ्यायचं आहे. त्यासाठी मी इथे थंड पाणी वापरलेलं आहे. आपण नेहमीप्रमाणे चपातीला जशी कणिक मळतो त्याचप्रमाणे आपण कणिक मळायची आहे. तर अगदी गरजेप्रमाणे थोडं थोडं पाणी करून आपण पीठ मळतोय. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे इथे पीठ मळत असताना आपल्याला जास्त पातळ किंवा एकदम दाटसर अशी कणिक मळायची नाही, मीडियम अशी मऊसूत अशी कणिक मळायची आहे. तुम्ही इथे बघू शकता. इथे आता कणकेचा गोळा तयार झालेला आहे. आता एक दोन थेंब तेल लावून घ्यायचं आहे आणि थोडंसं जोर देऊन मळून घ्यायचं आहे. आणि कणिक बघून तुमच्या लक्षात येईल की आपण जास्त दाटसर किंवा पातळ मळलेली नाही. आता यावरती झाकण ठेवायचं आहे आणि एक पंधरा मिनिट हे पीठ असंच ठेवून द्यायचं आहे. तोपर्यंत आपण स्टफिंग करून घेऊया. मंडळी, तुम्ही इथे बघू शकता की मी एकदम बारीक किसणी घेतलेली आहे आणि या किसणीने आपण पनीर किसून घ्यायचं आहे, म्हणजे आपलं एकदम बारीक पनीर किसलं जाईल. आणि इथे जे पनीर आहे ते एकदम फ्रेश आणि मऊसूत आहे. कधी कधी दुकानामध्ये कडक पनीर मिळतं, तर ते तसं घ्यायचं नाही, पनीर घेतानाच मऊसूत बघून घ्यायचं. आणि इथे तुम्ही बघू शकता एकदम बारीक असं किसलं जातंय. अशाच पद्धतीने आपण हे सर्व पनीर किसून घ्यायचं आहे.
आता या पनीरमध्ये आपण घालणार आहे थोडेसे मसाले. तर सुरुवातीला आपण घालणार आहे चवीपुरतं मीठ. यानंतर आपण यामध्ये घालतो आहे लाल तिखट. तर इथे मी अर्धा चमचा लाल तिखट घातलेला आहे. आता हे लाल तिखट आमच्या घरचंच आहे. यामध्ये सर्व प्रकारचे गरम मसाले वापरले जातात, त्यामुळे मी एक्स्ट्राचे गरम मसाले घालणार नाही. याऐवजी तुम्ही जर का लाल मिरची पावडर वापरत असाल तर यामध्ये अर्धा चमचा धने पावडर, अर्धा चमचा जिरे पावडर आणि एक चमचा गरम मसाला पावडर हे तुम्ही वापरू शकता. यानंतर यामध्ये आपण घालणार आहे अर्धा चमचा हळद आणि इथे आपण घालतो आहे एक चमचा बारीक किसलेली लसूण आणि आलं. त्याचसोबत आपण इथे घालणार आहे चिमटभर ओवा. त्यानंतर इथे दोन चमचा आपण घातलेले आहे बारीक चिरलेली कोथिंबीर. आता हे स्टफिंग आहे ते एका चमच्याच्या मदतीने एकदम अलगद हाताने हलवून घ्यायचं आहे, मिक्स करून घ्यायचं आहे. आणि मंडळी हे मिश्रण हलवून आपण एक दहा मिनिट असंच मुरायला ठेवणार आहे. आणि मुरल्यानंतर आपण यामध्ये अजून दोन तीन वस्तू घालणार आहे. त्या आपण अगदीच लाटायला घ्यायच्या वेळेला घालायच्या आहेत. त्या जर का आत्ता घातल्या तर त्याला पाणी सुटू शकतं, त्यामुळे आपण हे दहा मिनिट असंच मुरायला ठेवायचं आहे. आणि इथे मुरल्यानंतर एक दहा मिनिटानंतर आपण कोरभर इथे लिंबू पिळणार आहे. जर का लिंबू पिळायचं नसेल तर तुम्ही सुरुवातीलाच मसाले आपण मिक्स करतो त्यावेळेला आमचूर पावडर घालू शकता, पण इथे लिंबू वापरलं तरी चालेल. आणि ऐन वेळेला जेव्हा आपण पराठा लाटायला घेतो त्यावेळेला यामध्ये आपण घालणार आहे कांदा. तर कांदा पूर्णपणे ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत असेल तर घालू शकता, पण कांदा जर का घालायचा असेल तर एकदम बारीक बारीक चिरून घ्यायचा आहे. जाडा भरडा असेल तर आपल्याला पराठे लाटता येणार नाहीत. आता हे पूर्ण स्टफिंग तयार झालेलं आहे, तर आपण लाटायला घेऊया. तुम्ही इथे पीठ पण बघू शकता की जास्त पातळ किंवा जास्त दाटसर नाही, मीडियम फॉर्ममध्ये आहे. हे बघा, इथे अजिबात हाताला चिकटत नाही. आपल्याला जेवढा गोळा हवा आहे तेवढा आपण गोळा घ्यायचा आहे. तो व्यवस्थित गोल करून घ्यायचा आहे, पिठामध्ये बुडवून घ्यायचा आहे आणि त्याची आपण वाटी तयार करायची आहे. तर वाटी तयार करत असताना मध्ये थोडंसं जाडसर ठेवायचे आहे आणि त्याच्या कडा आहेत त्याच व्यवस्थित रुंद करून घ्यायच्या आहेत. तर तुम्ही इथे बघू शकता की मी कशा प्रकारे करते. यानंतर आपण यामध्ये घालणार आहे सारण. तर सारण करत असताना आपण याचा असा गोळा करायचा आहे आणि मग या वाटीमध्ये घालायचा आहे. डायरेक्ट चमच्याने सारण भरायचं नाही, नाहीतर व्यवस्थित बसणार नाही, ते सर्व बाजूला पसरलं जाईल आणि एकदम असं घट्ट स्टफिंग बसणार नाही. तर तुम्ही बघू शकता की मी कशा प्रकारे करते आहे. थोडंसं असं दाबून दाबून भरायचं आहे, म्हणजे आपण लाटू त्यावेळेला ते फुटणार नाही. आणि वरती थोडंसं असं पीठ घालायचं आहे, त्यामुळे ते एकदम असं टाईट बसेल.
आणि इथे तुम्ही बघू शकता की आपण पुरण कसं भरतो त्याच पद्धतीने आपण हे भरतो आहे. आता इथे आपला तयार झालेला आहे उंडा आणि हे राहिलेलं पीठ आपण तिथेच थोडंसं दुमडून घेणार आहे. आता इथे आपला गोळा तयार झालेला आहे पराठ्याचा. त्यानंतर हा गोळा पिठामध्ये व्यवस्थित घोळून घ्यायचा आहे आणि पोळपाटावर ठेवला की डायरेक्ट लाटायला सुरुवात करायची नाही, तर थोडंसं हाताने दाबून घ्यायचं आहे. त्यामुळे सारण कडांपर्यंत पसरतं आणि लाटताना आपल्याला जास्त त्रास होत नाही. आता यानंतर आपण नेहमीप्रमाणे पराठा लाटून घ्यायचा आहे. अगदी अलगद हाताने लाटायचा आहे, जास्त दाब दिला तर खाली चिकटू शकतं. गरज भासेल तसं थोडं थोडं पीठ घ्यायचं आहे आणि पराठा लाटायचा आहे. इथे आपला पराठा लाटून तयार झालेला आहे आणि तुम्ही इथे बघू शकता की एकदम जाडसर किंवा पातळ पण नाही, मीडियम असा आहे. आता पराठा भाजण्यासाठी इथे मी तवा गरम करायला ठेवलेला आहे आणि तवा गरम झाला की गॅस फ्लेम हा मीडियम फ्लेमवरती ठेवायचा आहे आणि मग त्यावरती पराठा घालायचा आहे. आणि सुरुवातीला एक तीस सेकंदानंतर आपण पराठा पलटायचा आहे आणि तुम्ही इथे बघू शकता की पराठा एका साईडने किती मस्त असा भाजला गेलेला आहे. आता यानंतर यावरती आपण तूप, तेल किंवा बटर लावून सुद्धा आपण भाजू शकतो. तर मी इथे पराठा पलटते आहे आणि यावरती घालणार आहे तूप आणि तूप लावून मी मस्त असा दोन्ही बाजूनी खरपूस असा पराठा भाजून घेणार आहे. तर मंडळी इथे आपला मस्त खरपूस असा पराठा भाजून तयार झालेला आहे. यानंतर यावरती मी घालणार आहे लोणी आणि मस्त असा आपला पराठा खायला तयार झालेला आहे. तर मंडळी अशाच प्रकारे मी सर्व पराठे तयार करून घेणार आहे. इथे आपले सर्व पराठे तयार झालेले आहेत आणि तुम्ही इथे बघू शकता की सारणसुद्धा एकदम काटापर्यंत मस्त असं पसरलेलं आहे. तर मंडळी कशी वाटली आपली रेसिपी मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आवडल्यास ट्राय करून नक्की पहा आणि अशाच नवनवीन रेसिपींसाठी आपल्या Home Cooks या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया अशाच आणखीन एक नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय.